Shree Swami Samarth. आज आपण भगवान विष्णूंचे चातुर्मासात योगनिद्रेमध्ये का राहतात यामागची कथा काय आहे ही जाणून घेणार आहोत. सर्वांना हा प्रश्न तर नक्कीच पडत असेल. घरात जर मुलं असतील तर तेही कुतूहलतेने विचारत असतील. तर त्यामागची कथा काय आहे हे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. आषाढ मास म्हणजे जून जुलै महिन्याच्या देवशयनी एकादशीपासून सुरू होऊन कार्तिक मास म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यांच्या प्रबोधिनी एकादशीपर्यंत हा चातुर्मास असतो. या सर्व माहितीचा मी एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामध्ये चातुर्मासाबद्दल संपूर्ण माहिती आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही माहिती नक्की चेक करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. एका कथेनुसार ह्या चातुर्मासाचा संबंध भगवान विष्णूंच्या वामन अवताराशी आहे. असुरराज बळी विश्वजित यज्ञ करून देवराज इंद्र यांना पराजित केले आणि
त्यांनी तिन्ही लोक ताब्यात घेतले होते. ऋषी कश्यप आणि त्यांची अर्धांगिनी आदिती हे आपले पुत्र देवराज इंद्र यांना मदत मिळावी यासाठी श्री विष्णूंकडे गेले आणि फलस्वरूप श्री विष्णूंनी आदिती देवींना आश्वासन दिले की ते त्यांचे पुत्र होऊन जन्म घेतील आणि असुरराज बळींना पराजित करतील. आणि असं झालं. भगवान विष्णू यांचा पाचवा अवतार म्हणजे वामन अवतार. तर असुरराज बळी दान पुण्य करण्यात खूप विश्वास ठेवत असे आणि ब्राह्मणांचा आदर करत असे. एकदा असुरराज बळी यज्ञ करत असताना भगवान विष्णू वामन अवतारात त्या ठिकाणी पोहोचले. ब्राह्मणाला बघून बळीने त्यांना विचारले की तो त्यांची काय सेवा करू शकतो. तेव्हा विष्णू भगवानांनी दानामध्ये 3 पावले भूमीची मागणी केली. मागणी स्वीकार्य करून भगवान विष्णूंच्या लहान वामन शरीराचा विस्तार होऊ लागले आणि त्यांनी 3 पावले भूमीमधून एका पावलात पूर्ण धरती, दुसऱ्या पावलात स्वर्ग घेतले आणि जेव्हा कोणतीही जागा उरली नाही तेव्हा त्यांनी बळीला विचारले की आता तिसरा पाऊल कुठे ठेवू? तेव्हा बळीराजाने क्षणाचाही विलंब न करता स्वतःचे डोके पुढे केले आणि म्हणाले, तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. बळीचे हे उत्तर ऐकून वामन प्रसन्न झाले आणि विष्णूंच्या स्वरूपात प्रगट होऊन बळीला वरदान दिले की ते पाताळ लोकांवर राज करू शकतात. असं मानलं जातं की बळीने भगवान विष्णूंना त्यांच्यासोबत पाताळ लोकात राहण्याचा अनुरोध केला.
विष्णू भगवानांनीही हे स्वीकारले, पण माता लक्ष्मीसह सर्व देवतांना काळजी वाटली.
म्हणून माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना पाताळ लोकातून मुक्तता करण्यासाठी युक्ती केली आणि एक गरीब स्त्री बनवून राजा बळीकडे जाऊन त्याला आपला भाऊ मानून राखी बांधली आणि त्या बदल्यात भगवान विष्णूंना पाताळातून मुक्त करण्याचे वचन मागितले. पण भगवान विष्णूंना आपल्या भक्ताला निराश करायचे नव्हते, म्हणून त्यांनी बळीला वरदान दिले की ते आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत पाताळ लोकांमध्ये निवास करेल. म्हणून या 4 महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रामध्ये राहतात अशी मान्यता आहे. अशी ही छोटीशी कथा तुम्ही ही घरातील सर्वांना व मुलांनाही सांगा. ही छोटीशी कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.